जय गुरु माऊली. vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज बनविणार आहे सर्वांचे आवडते चुरमा लाडू. लवकरच गणपती बाप्पा येणार आहेत, त्यांच्या नैवेद्याला प्रसादाला चुरमा लाडू. चुरमा लाडू बनवण्यासाठी 2 वाटी गव्हाची कणिक घेतली, त्यात पाव वाटी रवा. रवा टाकायचा नसेल तरी चालते, नुसतं कणिकचे पण खूप छान बनतात. ज्या वाटीने कणिक घेतली त्याच वाटीने तळण्यासाठी 1 वाटी तूप, त्याच तुपातील या चमच्याने मोहनसाठी 4 चमचे तूप घेत आहे. हे मिक्स करून घेते. 1 चमचा तूप आणखी टाकते. एकूण 5 चमचे मोहन टाकले. तूप थंडच टाका. मोहन टाकल्यावर अशी मुठ्ठी बनली पाहिजे. यामध्ये कोमट पाणी टाकून भिजवून घेते. थोडं थोडं पाणी टाका. घट्ट गोळा भिजवायचा. आपण पोळीसाठी भिजवितो तसा नको, असा घट्ट गोळा बनायला पाहिजे. छोटा गोळा घेऊन असे मुटके बनवून घ्या. छोट्या छोट्या बनवायच्या म्हणजे आतपर्यंत तळल्या जातात. अशा सर्व बनवून घ्या. अशा बनवून घेतल्या की आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातात. मी गणपती बाप्पासाठी प्रसाद बनवित आहे म्हणून तुपात तळून घेते. तूप गरम झाले त्यात हे तळून घेऊ. तूप गरम झाल्यावर लो टू मीडियम गॅसवर तळून घ्यायचे, नाहीतर वरून होतील, आत तसंच राहील. सर्व बाजूनी व्यवस्थित तळले गेले पाहिजे. 1 मिनिटानंतर पलटून घ्या. चुरमा लाडू चवीला खूप छान लागतात. हे सर्व बाजूने असे सोनेरी तळून घ्यायचे. आतपर्यंत तळले गेले पाहिजे. हे असे सोनेरी झालेले आहे. काढून घेते. असे सोनेरी होईपर्यंत तळायचे. दुसरी बॅच तळून घेते. लाडूला पाहिजे तेवढेच तूप मी कढईमध्ये टाकले. 1 मिनिटाने पलटत राहा. असे व्यवस्थित तळल्या गेले पाहिजे. असे सर्व तळून घेऊ. हे मुटके छान तळल्या गेले, थंड होऊ देते. थंड झाल्यावर एक तोडून बघू. मुटके छान तळले गेले आहे. छोटे तुकडे करून घ्या म्हणजे मिक्सरला व्यवस्थित बारीक करता येते. मोहन टाकल्यामुळे छान कुरकुरीत तळल्या गेले. हे मिक्सरला जाडसर बारीक करून घेते. खूप जास्त पीठ करायचे नाही, हे असे जाडसर काढून घ्या. हा चुरमा गाळून घेऊ. गाळल्यामुळे सर्व एकसारखा होतो.
गाळला नाही तर एखादा मोठा तुकडा राहू शकतो. हे चाळणीत राहिलेले मिक्सरला फिरवून घ्या. गाळून घेतल्यामुळे एकसारखे होते. असा छान रवाळ चुरमा झालेला आहे. 4 इलायची, 1 जायफळ. जायफळ किसून घेते. गोड पदार्थात जायफळची चव छान येते. अर्ध्यापेक्षा कमी जायफळ घेतले. बारीक केलेली इलायची. तळलेल्या तुपामध्ये 10 ते 12 काजूचे काप, 10 ते 12 बदाम काप तुपात तळून घेते. असे सोनेरी तळून घ्यायचे. 2 वाटी कणिकसाठी 1 वाटी किसलेला गूळ. गूळ तुपात विरघळून घ्यायचा, पाक करायचा नाही. तुपात गुळाचा पाक झाला तर लाडू कडक होतील. गूळ विरघळला आहे. विरघळलेला गूळ चुरमामध्ये टाकून घेते. तळलेले ड्रायफ्रूट गरम असल्यामुळे हाताने मिक्स करायचे नाही. या पद्धतीने केले तर छान तोंडात विरघळणारे चुरमा लाडू तयार होतात. थोडं थंड झाल्यावर हाताने मिक्स करून घ्या. खूप छान सुवास येत आहे. लाडूचे मिश्रण थोडं थंड झालेलं आहे. पाहिजे त्या आकाराचे लाडू बनवून घेऊ. दोन्ही हाताचा दाब देऊन चुरमा लाडू बनवायचे. लाडू म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते. असे सर्व चुरमा लाडू बनवून घेते. सर्व लाडू बनविल्यावर वरून हलकीशी खसखस लावून घेते. खसखस लावल्यामुळे चुरमा लाडू खाल्ल्यावर खसखस दाताखाली आली की चव छान लागते. असे छान आपले चुरमा लाडू तयार आहे. 2 वाटी कणिक पिठात 25 चुरमा लाडू बनले. वरून गार्निशिंगसाठी पिस्ता काप लावते. आपल्या सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पासाठी चुरमा लाडू तयार आहे. एक लाडू तोडून बघू. तुम्ही बघू शकता किती छान चुरमा लाडू बनलेला आहे. तोंडात टाकताच विरघळणारे स्वादिष्ट लाडू. आजची माझी रेसिपी आवडली असेलच प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू असे छान रेसिपी घेऊन.